मराठीच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठी माणसाच्या अस्मितेसाठी उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब, तसंच त्यांना पाठिंबा देणारे इतरही सर्व पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, इतर छोटे मोठे सर्व पक्ष असतील, अनेक सामाजिक संघटना, हे सर्वजण मिळून 5 तारखेला मुंबईमध्ये एक मोठा मेळावा, एक आंदोलन त्या ठिकाणी घेणार होते. पण हे सरकार घाबरलं. सरकारने हिंदी सक्तीचा जो GR होता तो काल घाबरून मागे घेतला. मग कुठंतरी आपल्या सर्वांना म्हणावं लागेल, मराठी माणूस स्वतःच्या हितासाठी जेव्हा एकत्रित येतो, स्वतःच्या स्वाभिमानासाठी एकत्रित येतो, तेव्हा मराठी विरोधात असणारे लोक, महाराष्ट्राच्या विरोधात असणाऱ्या लोकांना माघार ही घ्यावीच लागती. ही काल आपल्या सर्वांना तिथं बघावं लागलं. त्यामुळे दिल्लीवरचा जो आदेश आला होता आणि तो GRमध्ये कन्वर्ट करून तो त्या ठिकाणी लागू केला होता, तो काल खऱ्या अर्थाने मागे घेतला. मग मराठी माणसांचा तो विजय आहे. पण याच्याच बरोबर खास करून मराठी मीडियाचे पत्रकारांचे मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. ते सुद्धा मराठीच्या बाजूली राहिले, महाराष्ट्राच्या बाजूली राहिले आणि एक चांगली पत्रकारिता, ठराविक वगळता सर्व मराठी पत्रकारांनी चांगली पत्रकारिता ही अख्ख्या देशाला दाखवून दिली, यासाठी त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. फक्त विनंती एवढीच आहे, 5 तारखेला उद्धव ठाकरे साहेब विजय सभा घेण्याचा विचार त्या ठिकाणी करत आहेत. राज ठाकरे साहेबांनी सुद्धा त्या सभेसाठी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून, पक्षाचा तो कार्यक्रम नसला तरी एकत्रित घेऊन ती विजयाची सभा ही घ्यावी असं आमच्यासारख्याला सुद्धा त्या ठिकाणी वाटतं. दोन्ही ठाकरे कुटुंबीय जर एकत्रित येत असतील तर नक्कीच ते घाबरले असतील, कारण का भाजपला परिवार कसा फोडायचा हे नक्की त्या ठिकाणी माहिती आहे. पण मराठी संस्कृती, महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जी आपल्या सर्वांना सांगितली, परिवार एकत्रित राहायला पाहिजे, त्या संस्कृतीला मध्यभागी ठेवून दोन ठाकरे परिवार एकत्रित येत असताना हे मात्र BJPला त्या ठिकाणी आवडलेलं नव्हतं. त्यामुळे काल जो निर्णय त्या ठिकाणी घेतला, एक तर सरकार घाबरलं आणि दोन परिवार एकत्रित येत असतील तर या सरकारला ते योग्य हे राजकीय दृष्टिकोनातून वाटलं नसावं असं मला वाटतं. तोडणं सोपं आहे, पण जर एकत्रित येत असेल तर ते मात्र या सरकारच्या महागात बसू शकतं राजकीय दृष्टिकोनातून, हे कुठंतरी कळलं असावं असं आपल्या सगळ्यांना म्हणावं लागेल. मी जर बघितलं, तर हा विधिमंडळाचा पास आहे, म्हणजे जिथं कायदे केले जातात महाराष्ट्राचे, त्या पासवर मध्ये अशोक स्तंभ होता. म्हणजे देशामध्ये नाहीतर राज्यामध्ये कुठलंही सरकारी एखादं डॉक्युमेंट असेल तर तिथं अशोक स्तंभ असणं फार महत्त्वाचं आहे. पण आता हा स्तंभ या पासवरनं काढला आहे. आता हळूहळू हा स्तंभ सगळीकडनं काढला जाईल. जशा पद्धतीने आज आपण जर बघितलं तर संविधानाची गळचेपी या भाजपच्या सरकारच्या काळामध्ये होत आहे आणि हळूहळू त्याबद्दल कारवाई नाहीतर तशा पद्धतीची वागणूक सरकारकडनं करत असताना आपण सर्वजण बघू शकतो. त्यामुळे इथं हा अशोक स्तंभ आता काढला, हळूहळू हे काय काय काढतील हे आपल्याला सांगता येणार नाही. मीडिया इथं थांबू शकते, उद्याच्या काळामध्ये कदाचित मीडियाला सुद्धा बाहेर काढलं जाईल. नको ह्या खरे आणि ही मराठी पत्रकारिता आहे, ही काय आपलं ऐकत नाही ना बाहेर काढा अशी परिस्थिती येऊ शकते. पण याच्यावर सरकारला उत्तर द्यावं लागेल. थातूर मातूर उत्तर देऊन चालणार नाही. चुकून प्रिंटिंगचं कारण देणं नाही तर असं, कारण का तुम्ही कुठलाही पास प्रिंट करत असताना त्याचा फॉर्मॅट जो असतो तो बदल करत असताना त्याच्यामध्ये खूप मोठी प्रक्रिया असते. त्यामुळे अध्यक्ष आणि सभापती या दोघांनी या बाबतीत स्पष्टीकरण देण्याची जरूरत आहे. पण थातूर मातूर जर तुम्ही त्या ठिकाणी स्पष्टीकरण देणार असाल तर हे चालणार नाही, कारण का प्रक्रिया ही प्रक्रिया असते. थातूर मातूर उत्तर देऊन जशा पद्धतीने काल मुख्यमंत्री साहेबांनी GR Marathi हिंदी सक्तीचा GR मागे घेत असताना ज्या पद्धतीने थातूर मातूर त्या ठिकाणी त्यांनी पत्रकार परिषद घेतली, तसं मात्र या ठिकाणी होऊ नये असं सभापती आणि अध्यक्षांना या ठिकाणी मी विनंती करतो.